शेतकरी मित्रांनो, राजवीर मेंढी ही जोडी आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये नेहमीच प्रथम क्रमांकामध्ये असलेली आहे. पहिल्या पाचमध्ये या जोड्यांचा नाव येत असतो. तर मित्रांनो, आता राजवीर मेंढी या जोडीचे मालक कोण आहेत हे आपण आपल्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण त्या भावांना समोर आणणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घे घेणार आहोत की या जोडींची ते वचपाणी कशी करतात ते आपण सविस्तरपणे माहिती घेऊया.
अमोल कोरा.
बिरसी.
कोणत्या नावाने तुमचे बैल धावत असते?
राजवीर मेंढी.
राजवीर मेंढी. अं, जोडी कुठली आहे तुमची?
बिरसी.
विरसी. अं, किती वर्षापासून आता बैल आहेत तुमच्याकडे?
तीन चार वर्ष झाली.
किती बैल आहेत सध्या आता?
सध्या पाच आहेत. इथं दोन आहेत, घरी तीन आहेत.
घरी तीन बैल आहेत, पण आता सध्या मोठी जोडी म्हणजे तुमची राजवीर मेंढी.
हेच आहे. हा.
राजवीर कोणता?
हा.
आणि मेंढी?
ही आहे.
हो का? तर आता हे तुमच्याकडे किती वर्षापासून आहे?
हे दोन तीन वर्ष झाले. हे- याला तीन वर्ष झाले, हिला दोन वर्ष झाले.
हो का? तर हे घरचेच आहेत की कुठून बाहेरून आणले?
नाही, बाहेरून बोलवले आहेत, घेतले आहेत.
हो का? कुठून?
एम पी.
बरं बरं. तर एक गोष्ट म्हणजे विचारायची होती, एमपी मध्येच बैल असे का करतात, आपल्या महाराष्ट्रात काऊन नाही?
त्यांचा मेंटेनन्स राहतो ना बैलांचा.
अच्छा.
आपण इकडे नाही करू शकत, इकडे महाराष्ट्रातले लोक, त्यांना माहित आहे सगळ्यांना.
म्हणजे म्हणजे आता ते जसे छोटे छोटे लहान लहान वासरं असते ते तिथपासूनच त्यांची मेहनत.
हो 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 ला- लहान लहानपणीपासून ते करतात. आपण आपण नाही करू शकत आपल्या इकडे लोक.
अच्छा. आणि तरी पण आता तुम्ही यांची खिलाई वगैरे तर चांगली करतच असाल.
हो हो.
मग यांचा कसा काय राहते नियोजन, व्यायाम वगैरे?
अं, काय नाही, सकाळी दूध, दाणा वगैरे गव्हाचा.
हा. आणि मग अजून पुन्हा आता यांना पळवण्याच्याच कामात की अजून काही शेतीच्या कामात?
नाही नाही, फक्त हे शर्यतीच्या कामात.
फक्त पटाच्या कामामध्ये.
हो हो.
मग हे बाकी पावसाळ्यामध्ये तर आपल्या इकडे पट बंद राहते.
नाही नाही नाही, हो, बंद, मग बांधले राहतात ते.
बस.
हा.
तर मग आता याची कातकरगिरी तुम्हीच करता का?
नाही नाही, आहे ना कातकर दुसरा.
मग आता तुमच्या सोबत या बैलांची किती किती लोकांची टीम आहे?
हा, आहेत पाच सहा लोक आहेत आम्ही, घरचेच आहेत सगळे.
सर्व घरचे?
हो.
म्हणजे तुमचा मित्र परिवार मोठा आहे.
हो, मित्र मोठा आहे.
अजून काय सांगू शकाल राजवीर बैलाबद्दल?
हम्म. आता काय काय सांगू शकत नाही तेवढं.
पण मालक तुम्ही.
हो.
अं, एखादा विनोदाचा प्रश्न विचारतो.
हो.
आता बैलांपेक्षा थोडे तुम्ही खाल दिसताय, कारण तुम्ही खुराक वगैरे नाही लावली की नाही लावली?
हो. नाही, जसं आहे तसं, जसं आहे तसं.
काऊन लावत जा ना थोडा. बढिया भाऊ, धन्यवाद.
हा, धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही बैलाला आपल्या पोराप्रमाणे जपत असता.
हो.
बाकी याचा यश तुम्हाला मिळाले पाहिजे हेच आमच्या युट्यूब चॅनल मार्फत तुम्हाला सदिच्छा.
हो. धन्यवाद धन्यवाद.
तुमचं नाव चमकत राहो.
अम अमोल कोरा.
बरं बरं, ठीक आहे.